श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. यावर्षी 2025मध्ये श्रावण महिन्याची सुरुवात 25 जुलैला शुक्रवारपासून झालेली आहे. श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रत, वैकल्प, सण, पूजा, विधी या सगळ्या गोष्टी आल्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच या पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडे कोणी कितीही मागू द्या, या तीन ज्या वस्तू आहेत मी ज्या तुम्हाला सांगणार आहे त्या चुकूनही श्रावण महिन्यामध्ये कोणाला देऊ नका, नाहीतर घरामध्ये गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकट या सगळ्या गोष्टी घरामध्ये यायला सुरुवात होते. तर अशा या कोणत्या तीन वस्तू आहेत या चुकूनही आपल्याला द्यायच्या नाहीत आणि श्रावण महिन्यामध्ये कोणते महत्त्व पाळावे या बद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, पैसे कमवण्यासाठी आपण भरपूर कष्ट, मेहनत घेत असतो आणि खूप लोक कष्टातून वर आलेले असतात, त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधीकधी काय होतं, आपणच काही माहिती नसते आणि त्यामुळे आपल्याकडून चुका होत जातात आणि आपण दुसऱ्यांना दोष देतो. हिचीच नजर लागली असेल किंवा हिलाच माझं चांगलं बघवत नाही किंवा सहन होत नाही. तर बघा, या पण गोष्टी असतात, लोकांची नजर लागते, पण कधीकधी आपल्या काही चुका ज्या आहेत त्या आपल्या हातून होतात. आणि बरेच लोक हे सूर्यास्तानंतर 6:30 नंतर 7 वाजेपर्यंत काहीतरी वस्तू मागायला येतात, एक मदत म्हणून आपण देतो. पण बघा, श्रावण हा महिना अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अशा चुका होऊ देणं टाळायचं आहे. चुकूनही काही वस्तू ज्या मी तुम्हाला सांगणार आहे त्या कोणालाही द्यायच्या नाही. या वस्तू जर तुम्ही दिल्या तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांना देत आहे. तुमचं जे काही चांगलं नशीब आहे ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांच्या हातामध्ये देत आहे, असं याचा अर्थ होतो. आणि बघा, हा महिना जो आहे ना तो जेवढा म्हणतो ना की श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढं तुम्ही पुण्य कराल तेवढे तुम्हाला त्याचे दुप्पट पटीने फळ मिळेल. इच्छित फळ आपल्याला मिळवून घेता येतं. त्याचप्रमाणे यश या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जर चुका केल्या तर त्याचे वाईट फळ देखील तुम्हाला भोगावे लागेल. तर बघा, कुठल्या वस्तू त्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही श्रावण महिन्यामध्ये द्यायच्या नाहीत. तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवांची, भोलेनाथांची पूजा सामग्रीची सामान, जे श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांची पूजा करत असतो, व्रत करत असतो आणि पूजेचं काही सामान म्हटलं की आपण अगं माझ्याकडे आहे हा ग्रंथ, तो माझ्याकडे नाही आहे तर तो मला देशील का? हे आपले ग्रंथसुद्धा आपले एक स्वतःचं एक वस्तू असते, प्रॉपर्टी असते, ती कोणाला वाचायला द्यायचे नाहीत. ग्रंथ हे देवाचं स्वरूप असतात. आपण ग्रंथ जे आहेत ते कोणालाही द्यायचे नाहीत, म्हणजेच आपले देव कोणाला द्यायचे नाहीत. आणि बघा, तसेच आपले जे पूजा सामग्रीचे जे काही साहित्य असतं, सामान असतं, ते देखील आपण कोणाला द्यायचं नाही. भलेही तुम्ही बघा वाईट वाटेल कोणाला की कोणी मदतीला आलं आणि आपण ते देत नाही. मदत करणं हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ गुणधर्म असतो, ते सुद्धा एक चांगलं गोष्ट आहे. दान करणं पण लिमिटमध्ये आपल्याला ते सर्व काही केलं पाहिजे. दान कोणत्या गोष्टीचं करावं हे देखील आपल्याला कळायला हवं. आपण मागताना लक्षात ठेवा की तुम्ही पण कोणाकडे या गोष्टी मागायच्या नाहीत. मात्र तुम्ही जर नवीन ग्रंथ हा घेऊन जर तो दान केला तरीही चालेल. यानंतर पुढची दुसरी वस्तू आहे ते म्हणजे संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, त्यासोबत तेल, तूप, हळद यासारख्या लक्ष्मीकारक वस्तू ज्या आहेत त्या लक्ष्मीचं प्रतीक आहेत, त्या लवंग किंवा मग हिरवी वेलची आपण त्यांना देवी स्वरूप मानत असतो, धणे, तर या ज्या काही वस्तू आहेत त्या कधीही संध्याकाळी कोणाला देऊ नका. संपूर्ण महिनाभर तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाहीत. आपल्या घरातील सुख समृद्धी हे निघून जाते आणि आपण माता लक्ष्मी स्वरूप त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरात असायला हव्यात. या गोष्टी श्रावण महिन्यामध्ये कोणालाही द्यायच्या नाहीत. या वस्तूपैकी एखादी वस्तू जर तुमच्यापैकी मागायला कोणी आले तर त्यांना नीट समजावून सांगा की मी बाबा असं ऐकलं आहे की श्रावण महिन्यामध्ये या गोष्टी कोणाला देऊ नये, म्हणून मी तुम्हाला या गोष्टी देऊ शकत नाही. यानंतरची तिसरी पुढची वस्तू आहे ते म्हणजे घड्याळ. तुम्ही जे घड्याळ वापरताना ते मागत नाही, पण समजा जर कुठे एक्झामला जायचं आहे, कोणाला सापडत नाही आहे, तुझ्याकडे घड्याळ असेल तर मला घड्याळ हवं आहे, तर अशा स्थितीमध्ये तुमच्याकडं कोणी घड्याळ मागायला आलं किंवा मागत असेल तर तुम्ही घड्याळ अजिबात देऊ नका. आपल्या आयुष्यामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावरती खूप चांगली वेळ आलेली आहे. आपले आयुष्य जे आहे ते घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालू असतं. त्यामुळे आपल्या घरातलं घड्याळ जे आहे ते कोणालाच देऊ नये किंवा आपलं स्वतःचं घड्याळ जे आहे ते देखील कोणाला देऊ नये. आणि बघा, मी नेहमी तुम्हाला सांगत असते की बंद पडलेलं घड्याळ हे घरामध्ये ठेवणं देखील चुकीचं आहे. वर्षानुवर्ष ते तसंच ठेवणंसुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. आपले घड्याळ इतरांना देऊ नये तो किंवा मग बंद घड्याळ आहे ते घरामध्ये ठेवू नये, ते लगेच दुरुस्त करून आणावे. कारण वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की बंद पडलेले घड्याळ जर आपण घरात ठेवलं तर आपल्या घराची प्रगती देखील थांबते आणि म्हणूनच हा एक महत्त्वाचा नियम तुम्ही आवर्जून पाळा. या सर्व गोष्टी अगदी छोट्या आहेत, पण या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यावरती खूप आवर्जून होत असतो मोठ्या प्रमाणावर. आपल्या घरांमध्ये ज्या काही वस्तू असतात त्यांचं स्वतःचं असतं एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह परिणाम होत असतो आणि त्याचा परिणाम देखील आपल्यावर होत असतो. आणि या वस्तू बघा भलेही निर्जीव असतात, पण आपल्या आयुष्यावरती त्या खूप परिणाम करत असतात. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे भगवान महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र जे आहे ते वापरतो. तर महादेवांच्या पूजेमधलं जे पांढरं वस्त्र ते कोणालाही देऊ नये हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येऊ शकतात. तुम्ही आपले वस्त्र कोणाला दान करू शकता, परंतु थोड्या वेळासाठी हे कोणाला देऊ नका. यानंतर बघा, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काळे कपडे दान करू नका. अघटित घटना तुमच्यासोबत घडू शकतात. काळे वस्त्र जे आहे ते महादेवांना म्हणजेच कोणत्याच देवतांना पूजेमध्ये ते चालत नाही. श्रावणामध्ये जर काळे कपडे चुकूनही दान करू नये किंवा घालू पण नका. यानंतर महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया आणि पुरुष हे करतात ते म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नका. तुम्ही कोणाकडून मागू नका. यामुळे तुम्ही आता उधार जर मागितलं तर संपूर्ण आयुष्य तुमचं उधारीमध्ये जाईल, म्हणून लक्षात ठेवा. हा पवित्र महिना आहे ज्यामध्ये तुमच्याकडे जेवढं आहे त्यामध्येच ॲडजस्ट करा. कोणाकडे मागू नका, कोणालाही उधार देऊ नका. कारण बघा, ह्या पवित्र महिन्यामध्ये आपल्याकडची लक्ष्मी दुसऱ्यांकडे देतो हे अगदी चुकीचं आहे. म्हणून या पवित्र महिन्यात आपल्याला पवित्र गोष्टी करायच्या आहेत, आपल्याकडून चुका होऊ द्यायच्या नाहीत. यानंतर बघा, श्रावण महिन्यामध्ये तुमच्या दारावरती एखादी गाय आली किंवा कोणताही प्राणी आला तर तसंच हकलवून लावू नका. त्याला चारा द्या किंवा चपाती द्या, ही आवर्जून द्या.
तसेच श्रावण महिन्यामध्ये सूर्यास्तानंतर किंवा सूर्याच्या अस्ताच्या वेळी तुमच्याकडे एखादी व्यक्ती कांदा आणि लसूण मागायला आली तर ती तुम्ही अजिबात देऊ नका. कारण बघा, यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी, दोष निर्माण होतात आणि माता लक्ष्मी ही क्रोधित होऊन आपलं घर सोडून जात असते. तर या काही गोष्टी आहेत किंवा वस्तू आहेत त्या आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत आणि कायम नियम जे तुम्हाला सांगितलेले आहेत त्या नियमांचं पालन तुम्हाला आवर्जून करायचं आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आवर्जून लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.